असं जर चपात्यांचं पीठ मळलं ना मऊसूत तर चपात्या पण मऊसूत येतात. आणि बघा मस्तपैकी असे गोळे करून घ्यायचे. आता सगळ्या गोळे तगाऱ्यामध्ये काढून घेते मी. हा एक गोळा घेतला. आता अशी चपाती करून घ्यायची. बघा छान मस्तपैकी छान चपात्या फुगतात. हे बघा सगळ्याच चपात्या अशा करून घेणार आहे मी आता. पूर्ण मस्त फुगतात. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या त्या आयुष्याच्या प्रार्थना. मस्तपैकी दारावर हिरवेगार वांगे आले होते, तर वांगे घेतले, मिरच्या घेतल्या, टमाटे घेतले आणि कोथिंबीर तर आधीची ती भरपूर कोथिंबीर घेतली होती, पण ती आता थोडी खूप दिवस झाले ना, तर आता थोडीच राहिली ती. तर बघा पाणी घेतलं, पाण्यामध्ये असं मीठ टाकून दिलं, कारण की वांगे कापून पाण्या मिठाच्या पाण्यामध्ये टाकले की खूप छान चव छान चव येते. त्यासाठी आता वांगे कापून घेते मी इथं. आणि आज मी बनवणार आहे वांगे, बटाटे आणि वाटाणे टाकून मिक्स भाजी. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते बरं का. तुम्ही भाकरी बनवा किंवा चपात्या बनवा किंवा साधी खिचडी बरोबर तर एकच नंबर लागतात. तर अशी सुकी भाजी आहे ना तुम्ही टिफिनला पण तुमच्या मिस्टरांना देऊ शकता आणि लहान मुलांना पण टिफिनमध्ये दिली तरीसुद्धा ते खाऊन येतात. तर बघा अशा प्रकारे मी आता वांगे मस्तपैकी कापून घेतलेले. अशा लांब लांबच फोडी आवडतात मला कापायच्या, अशा आड्या उभ्या फोडी आवडत नाही. आता माझं डोकं खूप दुखतंय सर्दी झाल्यामुळे, तर म्हटलं चला एक काप आधी चहा घेते. अद्रकचा मस्त सुंठ टाकून चहा बनवलेला आहे मी. आधी तो चहा घेते, नंतर पुढचे वांगे कापते. आता इथं चहा गाळून घेतलेला आहे मी मस्तपैकी, अद्रक सुंठ त्याचं पावडर टाकलेलं आहे मी, तुम्हाला पण दाखवेल ते पावडर मी. आता चहा ठेवला गेला होता माझ्या. तर बघा वाव, एकच नंबर वाटतो असा चहा पिऊन. तर चला चहा पिऊन झाले, आता वांगे पूर्णपणे कापून घेते मी इथं. आणि अशा प्रकारे बघा वांगे सर्व काही कापून घेतलेले इथं. आणि पूर्ण वांगे मी ना मिठाच्याच पाण्यामध्ये टाकून दिलेले, कारण की या दिवसामध्ये वांगे कडसर अजिबात लागत नाही, उन्हाळ्यामध्ये लागतात, पण तरी ती सवय झाली मिठाच्या पाण्यामध्ये टाकायची, तर मी टाकूनच देते. काय राहतं बॅक्टेरिया वगैरे ते सर्व काही निघून जातं त्यासाठी. तर आता बघा कोथिंबीरी थोडी इथं ही आधीची कोथिंबीर होती कापलेली, ती पण इथं धुवायला टाकते. त्यानंतर आता हे ना राकेशने गावरानी टमाटे आणले होते. आधी राहायचे ना आपले ते आंबट टमाटे, गावरानी टमाटे, ते खूप आंबट राहायचे. तर मी ना इथं वांग्यांमध्येच कापून घेते, कारण की थोडा आंबटपणा निघून जाईल आणि चव छान येईल. आपल्या आताचे हायब्रिड टमाटे येतात ना, ते गोड राहतात, ते आंबट राहत नाही. म्हणून मग मिरच्या दोन तीन मिरच्या पण टाकणार आहे मी वांग्याची भाजीमध्ये, खूप छान मस्त. तर आता हे साईडला ठेवते. आता इथं कोथिंबीर कापून घेते. मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून घेतले मी पाण्यामध्ये काढून. आता ही कोथिंबीर पण मस्त अशी बारीक कापून घेते. कोथिंबीरीशिवाय भाजीची मज्जाच येत नाही, त्यासाठी कोथिंबीर तर मी राहूच देते. एखाद वेळेस नाही राहत तर धकून घेते, तसं काही नाही. तर आता कोथिंबीर कापली गेली, मिरच्या पण मस्त, वांगे पण बघा छान मस्त. आता गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला इथं टाकायचे आहे दोन पड्या तेल. इथं मी दोन पड्या तेल टाकलेलं आहे. थोडं जिरं टाकलं, थोडी राई टाकली. तर आता आहे ना हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला इथं. आता तेल जास्त तापून गेलेलं आहे आणि स्टीलच्या कढाईमध्ये लवकर तापताना हे लक्षात नाही राहिलं माझं, तुम्ही लक्षात घ्या. तर आता वांगे टाकून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक बटाटा टाकून घ्यायचा आहे इथं. तो पण मी ना धुवून मस्त कापून घेतलेला आहे. आधी तर मी इथं हळद टाकली थोडीशी आणि कोथिंबीर टाकली भरपूर अशी. कोथिंबीर टाकली गेली. नंतर आपल्याला इथं आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे मिक्स केल्याने ना एक बटाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अंशूला खूपच खोकला येतोय. नंतर वाटाणे टाकून घ्यायचे. आता मस्तपैकी अशी भाजी मिक्स झालेली आहे. आता ते पण छान मिक्स करून घेतलं.
आता आपल्याला इथं वरून ताट ठेवून घ्यायचं आहे. पाणी तर लागत नाही या वांग्यांना, पण जर लागलं तर वरती असं ताटावर ठेवून द्यायचं, म्हणजे गरम पाणी टाकल्याने भाजीची चव वाढते. हे बघा पाणी अजिबात लागत नाही तिला. सुकी भाजी करायची आहे ना, मग छान लागते ती सुकी भाजी. परत झाकून द्यायचं, झाकून दिलेली आहे मी.
आता इथं भाजी परत
आणि बघा पाणी वगैरे काही लागत नाही तिला. परत थोडी मी उघडून बघितली. हे बघा बटाटे, वाटाणे आणि वांगे छान मस्त शिजून गेलेले आहे आपले. आणि पाणी पण काही लागलं नाही आपल्याला, म्हणून काही टाकलं नाही मी. एखाद वेळेस कसं गॅस जर फुल राहून गेला ना तर मग लागतं पाणी. हे बघा खूप छान आणि खूप मस्त आपली भाजी इथं झालेली. हे बघा बटाटे पण छान शिजून गेले, वांगे पण छान शिजून गेले. आता मी चपात्या करून घेते. पीठ मस्त भिजून घेतलेलं आहे मी. हे बघा आणि हा पिठाचा डब्बा करून घेतलेला आहे मी. लावण्यासाठी पीठ लागतं ना आपल्याला, तर इकडे तिकडे पडत नाही, मग त्यासाठी हा स्पेशल डब्बा करून घेतलेला आहे. आता वाटीमध्ये थोडं तेल घेतलं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पीठ छान मस्त असं मळून घ्यायचं आहे. छान असं मळून झाल्यावर आपल्याला असे गोळे करून घ्यायचे. किती चपात्या आहेत तेवढे गोळे आपण इथं करून घ्यायचे, म्हणजे पटापट उचललं की पटापट आपला तावा खूप तापलेला असतो ना, गोळे केलेले असतात की पटापट एक गोळा उचलायचा आणि पटापट चपात्या लाटायच्या, म्हणजे पटकन होता, आपला गॅस पण संपत नाही. असे गोळे करून घेतले मी बघा, दोन तीन चार पाच सहा सात गोळे करून घेतले मी सात चपात्यांचे. आता मी बघा चपाती करून दाखवते तुम्हाला.
आता असा एक गोळा घेतलेला आहे, त्याला
मस्तपैकी असं अंडा आकारचा करून घ्यायचा आहे. हे बघा असं मस्त चोळून घ्यायचं, म्हणजे चपाती छान मऊसूत येते आणि फुलते पण छान. हे बघा आणि असं थोडं लाटून घ्यायचं आहे त्याला. एवढं लाटल्यावर आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. थोडं वरून पीठ टाकायचे सुक्कं, म्हणजे चपाती मस्त फुलते आणि मऊसूत येते. परत थोडं तेल लावायचं आणि परत असं चांगलं करून घ्यायचं आणि बघा असं पीठ लावून घ्यायचं आणि लगेच लाटून घ्यायचं. बघा इकडे तिकडे पीठ अजिबात होत नाही.
आता मस्त गोल आकाराची चपाती करून घ्यायची आपल्याला, पटकन लाटली पण जाते. पीठ जर मऊसूत राहिला ना चपाती पण पटकन लाटली जाते. अशा प्रकारे मस्त गोल चपाती आपली इथं आता झालेली आहे. चला आता तव्यावर शेकून दाखवते तुम्हाला. थोडंसं तेलाच्या शितडे टाकून घ्यायचे. तवा खूपच तापून गेलेला आहे. पटापट चपाती पलटवायची आहे आपल्याला. आता परत पलटून घ्यायची आणि बघा छान मस्त फुलते हे चपाती. मस्त फुग्गासारखी चपाती आपली इथं फुगलेली आहे. परत उलट पलट करून घ्यायची, म्हणजे दोघं बाजूंनी छान शिजून जाते ती. ही बघा कच्ची अजिबात राहत नाही. आता चपाती आपली छान झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. परत अजून एक चपाती तुम्हाला मी इथं करून दाखवते. बघा खूप छान आणि मस्त चपाती आलेली आहे आपली. परत ही एक चपाती तुम्हाला करून दाखवते. तसाच उंडा करायचा आणि तशा प्रकारे गोल लाटून घ्यायचं. परत तेल टाकायचं थोडं. परत थोडंसं पीठ टाकून परत तशीच लाटून घ्यायची. परत तशीच गोल चपाती आपल्याला लाटून घ्यायची.
सगळ्या चपात्या आपल्याला आता अशा करून घ्यायच्या. एवढी चपाती तुम्हाला शेकून दाखवते. हे बघा, खूप छान आणि खूप पहिला भाग आहे ना, जेव्हा आपण चपाती टाकतो ना तो पहिला भाग आहे ना लवकर पलटवायचा, म्हणजे आपली चपाती छान फुगते. ही बघा, ही तर किती पण छान फुगलेली आहे. ही बघा किती पूर्णपणे अशी फुगून गेलेली आहे ती. आणि आता ना मी चपात्या बनवत होते ना, तर अंशूचं आणि यांचं जेवण झालेलं आहे. आता मी एकटीच बाकी आहे. तर चला आता मी पण ताट करते, जेवणाला बसते. ही एवढी चपाती काढून घेते. झाल्या आता आपल्या पूर्ण चपात्या करून झालेल्या आहे. गरम गरम चपात्या यांनी पण खाऊन घेतल्या दोघांनी. आता बघा माझ्या परत त्या दोन चपात्या आहेत, म्हणजे एक दोन उरतेच ती नंतर. तर चला मी घेतलंय जेवणाला वांगा बटाटा वाटाण्याची भाजी, चपाती, दूध केळी आणि मिरची शिवाय तर मला होत नाही. प्रत्येक जेवणामध्ये मला मिरची भाजलेली किंवा तळलेली लागते. तर चला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.